Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नमस्कार, मी कामा जांभोरे, Zee TV news, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी. आज आपण कळमनुरी या ठिकाणी आलो आहोत. या कळमनुरी या ठिकाणी महायुतीचं जे कार्यालय आहे, याच उद्घाटनाप्रसंगी काही महायुतीचे नेते आपल्यासोबत आहेत. आपण संवाद साधणार आहोत. महायुतीचे नेते सन्माननीय शिवाजीराव मानेसाहेब, माजी खासदार, हिंगोली जिल्हा, यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. काय अजेंडा असेल सर आपला या महायुतीचा आणि अजेंडा कशा संदर्भात राहील?
हा अजेंडा आमचा ठरलेलाच आहे. भारतीय जनता पार्टीनं आम्ही 405, 400च्या पारचा नारा दिलेला आहे आणि देशामध्ये तुम्ही पाहिलं असेल की या 10 वर्षामध्ये कुठली कुठली कामं झालेली आहेत. अजेंडा आमचा हा आहे की मला सांगा, 370 कलम आम्ही रद्द करण्याचं वचन दिलं होतं, हे आम्ही पूर्ण केलं. राम मंदिर बांधण्याचं होतं, हे स्वप्न आम्ही पूर्ण केलं. अशी अनेक कामं आहेत की जी आम्ही जी जी काही वचनं या जनतेला दिली देशातल्या, ते करण्याचं काम जर कुणी केलं असेल, आधीच्या सरकारांचं तुम्ही पाहिलं असेल, ते फक्त गाजर दाखवत होते, कुठलंही काम पूर्ण करत नव्हते, कुठलाही अजेंडा त्यांचा पूर्ण होत नव्हता. परंतु मोदीजींचं एकच वाक्य आहे, ते म्हणजे मोदीजींची गॅरंटी ही आम्ही या जनतेला देणार आहोत.
काही मतभेद असं आहेत का? असं कळते की हेमंत पाटील यांचा गट सुद्धा थोडा नाराज आहे, असं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
कशाचे गटन तटन काय आहे? आता आम्हालाही मिळायला नाही जागा, आम्ही मागू लागलो, भाजपवाले लागलो का आम्हाला. आता आम्ही वखरणी केली, नांगरणी केली, चक वावर नीट केलं आणि गेलं त्यांच्या हिच्यावर. आता काय करता त्याला? काय त्याला इलाज नाही. आम्हाला मोदीजींचं स्वप्न पूर्ण करायचंय, मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या देशाच्या पंतप्रधानपदी पाहायचंय आणि त्यासाठी आम्ही हे प्रयत्न करायला लागलेलो आहे. आमच्यात कुठलाही मतभेद नाही.
विरोधक वारंवार तुमच्यावर परी झाडत आहेत की यांच्या नादी लागू नका किंवा जे मोदी साहेबांचा अजेंडा आहे की आपकी बार 400 पार, हे स्वप्न आम्ही कदापि पूर्ण होऊ देणार नाही, असं सुद्धा सांगितलं जाते.
अहो, हे कुठं असं होत असते का? कावळ्याच्या सरापान कुठे ढोर मरते का? आता याच्या पाहणं ते ट्रिपल तुमच्या साध्या 3 आकड्यामध्ये काँग्रेस येऊ शकत नाही. काँग्रेसची ही दुर्दावस्था जी झालेली आहे, दयनीय अवस्था ही अजून तुम्हाला सांगतो, त्यांचं तर महाराष्ट्रामध्ये तुम्ही चित्र पाहिलं असेल, प्रत्येक महाराष्ट्रामधली ही काँग्रेस आता विखुरल्या गेलेली आहे. आपल्या जिथं आपण पहा, आता अशोकरावजी आता आमच्याकडे आले, हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या येण्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे. असे अनेक नेते आहेत की जे आता हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी ही आता एवढी मजबूत झालेली आहे की आम्ही 45च्या पेक्षा जास्त जागा या भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रामधल्या येणार आहे.
आपल्यासोबत हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे सर सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा सुद्धा करणार आहोत. सर, असं सांगण्यात येत आहे की हिंगोली जिल्ह्याचा विकास जे मागील काही दिवसापासून रखडलेलं आहे, काय सांगाल हिंगोली जिल्ह्याच्या विषयाबद्दल?
हिंगोली जिल्ह्याचा विकास हा महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्याच्या पुढचा विकास आहे. हिंगोली जिल्ह्यात 2014 साली जो सिंचनाचा अनुशेष होता तो सुद्धा आम्ही 2017ला म्हणजे राज्यपालाकडून मान्य करून घेतला आणि मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामंसुद्धा आमच्या जिल्ह्यात चालू आहे. मग ती कयाधू नदीचे बंधारे असो किंवा जलयुक्त शिवाराच्या माध्यमातले आमचे गावगावचे तलावाचे काम असो, नद्या नाल्याची कामं असो, रस्त्याचा जाळंच्या जाळं पूर्ण जिल्हाभर आम्ही पसरवलं आहे आणि ते क्वालिटीचे रस्ते, हिंगोली शहर असो, कळमनुरी शहर असो, वसमत शहर असो, सर्व कामे एकदम क्वालिटीची या जिल्ह्यात चालू आहेत. हा जिल्हा आता दुसऱ्या जिल्ह्यापेक्षा पुढे गेलेला जिल्हा आहे. कुठल्याही जिल्ह्याशी आम्ही कॉम्पिटिशन करायला तयार आहे. कोणी जर मी मी म्हणतोय त्या जिल्ह्यासोबत आम्ही कॉम्पिटिशन करतो. एवढा विकास या जिल्ह्याचा होत आहे. हे केवळ मागच्या 2014पासून नरेंद्र मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री झाले तेव्हापासूनचा हा विकासाचा कार्यकाळ सुरू झालेला आहे.
नागेश पाटील हे सुद्धा असं म्हणत आहे की येणारी जी लोकसभा आहे याचा गुलाल सुद्धा आमच्याच माथी पडणार आहे, यांच्याबद्दल काय सांगाल?
काय करणार? 70 साल काँग्रेसचं सरकार या देशावर होतं, त्यातले 60 वर्ष केवळ गांधी घराण्याचं सरकार होतं. 2.5 वर्षाचा कार्यकाळ आदरणीय आपले ठाकरे साहेबांचा मुख्यमंत्री पदाचा काळसुद्धा लोकांनी पाहिलेला. 2.5 वर्षात एक कवडीचं कामसुद्धा महाराष्ट्रात झालं नाही. केवळ आओ चोरो बांधो बारा, आधा तुम्हारा आधा हमारा असं 2.5 वर्ष आपल्या ठाकरे साहेबांचं सरकार त्यांनी चालवलं केवळ कोरोनाच्या नावावर. आणि कोणी त्यांना सर्टिफिकेट दिले की देशातला सर्वोच्च मुख्यमंत्री म्हणून कोरोना काळात त्यांनी काम केलं. आणि कोरोना काळात तर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी भारताला तर सावरलं, पण संपूर्ण जगाला सावरण्याचं काम आमच्या मोदी साहेबांनी केलेलं आहे. विकास हाच एक मुद्दा घेऊन मोदी साहेब काम करतात. त्यामुळं कोण ते राष्ट्रवादीवाले तर म्हणजे शरद पवारवाले, कोणी ठाकरेवाले, ते आम्हाला काही माहीत नाही. त्यांना कोणी मतदान करणार. डिपॉझिट जरी वाचवलं आपल्या पाटलांच्या, काय नाव त्यांचं तर, उबाठा गटाच्या, तरी खूप.
कोणाचा आवाज जास्त वाटेल, शिंदे का ठाकरे?
शिंदे साहेबाचा एक सामान्य माणसाचा मुख्यमंत्री म्हणून या देशात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर आजपर्यंतच्या मुख्यमंत्र्यात सगळ्यात सगळ्या अखेरीच्या माणसाला न्याय देणारा मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांची ख्याती झालेली आहे. सामान्य माणसाला सुद्धा शिंदे साहेब आपले वाटतात. त्या शिंदे साहेबाच्या नेतृत्वात त्यांचे शिवसेनेचे जे लोक उभे आहेत ते सर्वच्या सर्व निवडून येणार आहेत. ते भारतीय जनता पार्टीची आणि आमच्या अजित पवार साहेबांच्या राष्ट्रवादीची मदत पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीशी आहे.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे नेते श्रीकांतदादा पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. पाटील सर, काही नाराज असं मन असं वाटते का किंवा आपण सुद्धा या रेसमध्ये होता?
नाही नाही, काही नाराजी नाही आहे. मी राष्ट्रीय स्वयंसेवक संघात माझे वडील, माझे आजोबा, मी काम केलेलं आहे आणि राष्ट्र सर्वोपरी आणि भाजपा सर्वोपरी हा आमचा एजेंडा आहे. आज आम्ही मुटकुळे साहेब असतील, माने साहेब आहेत, संतोषदादा बांगर साहेब आहेत, या सगळ्यांच्या नेतृत्वात ही लोकसभा जी आहे ते सर्वात जास्त मताधिक्याची निवडणूक होणार आहे आणि बाबूरावजी कदम एक सन्मानाने सगळ्यात जास्त हायेस्ट लीड घेऊन लोकसभेत जाते. मी बिलकुल नाराज नाही आहे. पक्ष सर्वोपरी आहे आणि पक्षाचे नेते पण सर्वोपरी आहे.
आपल्यासोबत कळमनुरीचे विद्यमान आमदार संतोषदादा बांगर सुद्धा आहेत. त्यांनी एक गाणं गायलं होतं, ते सुद्धा अति चर्चेमध्ये आहेत, आला बाबूराव हे गाणं. काय सांगाल बाबूरावजी बद्दल?
बाबूरावजीबद्दल एवढंच सांगेल की येणाऱ्या 4 तारखेला हिंगोली लोकसभेचं एक मतदान या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीला हे सर्व जनसमुदाय देणार आहे.
तर ह्या होत्या महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. कॅमेरामन आंबोरेसह कामाजी आंबोरे, Zee TV news, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.